श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय पहिला. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री गुरुभ्यः नम. श्री गणेशाला नमस्कार. श्री सरस्वतीला नमस्कार. श्री गुरु महाराजांना नमस्कार. नवनाथ सिद्धांना नमस्कार. भगवान श्रीकृष्णाचे द्वापार युगातील अवतार कार्य पूर्ण झाले होते. तशात द्वापार युगाचा कालावधी संपत आला होता. लवकरच कलियुगाला प्रारंभ व्हायचा होता. अशा वेळी विष्णूचा पूर्णावतार श्रीकृष्ण द्वारकेत सिंहासनावर बसले होते. जवळच भक्तराज उद्धव उत्तम आसनावर बसले होते. त्यावेळी यादव राजाच्या सभेत कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिंपलायन, अविहोत्र, द्रुमिल, चमस, करभांजन असे नवनारायण जे नवनारायणाचे कार्य करतात म्हणून त्यांना नवनारायण म्हणतात, ते आले. नवनारायण आल्यावर भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे मनपूर्वक स्वागत केले. त्यांची सत्कारपूर्ण पूजा केली. कुशल विचारले. नवनारायणांनी आपल्याला का आमंत्रण केले म्हणून श्रीकृष्णाला हेतू विचारला. तेव्हा भगवान म्हणाले, मी लवकरच कलियुगात अवतार घेणार आहे आणि आपणही सर्वांनी अवतार कार्याच्या हेतू परिपूर्तीसाठी माझ्याबरोबर अवतार घ्यावा. कोणी कधी कुठे कसे प्रकट व्हावे यासंबंधी विचारले असता भगवंतांनी सांगितले की कवी ऋषींनी मच्छिंद्रनाथ होऊन जगत कल्याणाचे कार्य करावे. हरी ऋषींनी त्यांचा शिष्य व्हावे. अंतरिक्ष ऋषी जालंधर होतील, तर प्रबुद्ध कानिफ नावाने त्यांचा शिष्य होतील. पिंपलायन चरपटीनाथ, अविहोत्र वटसिद्ध नवनाथ, द्रुमिल भर्तरीनाथ, करभाजन हा गहिनीनाथ होतील. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी ज्ञानदेव म्हणून अवतार घेईन. भगवान शंकर निवृत्तीनाथ होतील. ब्रह्मदेव सोपान, योगमाया मुक्ताबाई, उद्धव नामदेव, कुब्जा जनाबाई, हनुमंत रामदास, वाल्मिकी तुलसीदास, जांबुवंत नरहरी, शुकदेव कबीर, बलराम पुंडलिक याप्रमाणे आपण सर्वजण आपापले अवतार घेऊ आणि कलियुगात नवीन भक्ती संप्रदाय स्थापन करून धर्मरक्षणाचे वाढवण्याचे धर्मकार्य करू. अशा प्रकारे भगवंतांचे बोलणे ऐकून सर्व ऋषी आनंदित होऊन मंदराचलावर गेले. शुकमुनी तेथे ध्यानस्थ होते. मग सर्व ऋषींनी जवळच्या निबिड गुहेमध्ये प्रवेश करून योग समाधी लावून आपापल्या जन्मवेळेची ते प्रतीक्षा करू लागले. कवी ऋषी ध्यानस्थ असताना त्यांना यमुना नदीतील एका मत्स्यीने ब्रह्मतेज गिळले आहे असे दिसले. त्यांनी त्या तेजात जीवरूपाने प्रवेश केला. एकदा शिवपार्वती कैलासावर बसले असताना पार्वतीने भगवान शिवाला ध्यानधारणा करण्याविषयीची दीक्षा द्यावी म्हणून विनंती केली. परंतु दीक्षा प्रदानासाठी निवांत जागा पाहिजे. त्यासाठी शिवपार्वती नंदीवर आरूढ होऊन त्रैलोक्यात हिंडले. शेवटी यमुना तीरावरील जागा त्यांना पसंत पडली. तेथे त्यांनी पार्वतीला ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. बीजमंत्र सांगितला. प्रिये, मी तुला सांगितलेले ज्ञान समजले का? भगवान शंकराच्या या प्रश्नाला पार्वतीने उत्तर देण्यापूर्वी यमुनेच्या पाण्यात ब्रह्मज्ञानाचा उपदेश ऐकत असलेल्या मत्स्यीने हो कळाले असा उद्गार काढला. भगवान शंकरांनी मत्स्यीकडे पाहिले व ओळखले की कवी नारायणांनी मत्स्यीच्या उदरात अवतार कार्यासाठी प्रवेश केला आहे. ते म्हणाले, कवी, तू ऐकलेस वा अनुभवही घेतलास? मत्स्यीच्या उदरातून पुन्हा गर्भ बोलला, होय, सर्व अभेद ब्रह्मा ब्रह्माचा प्रत्यय येत आहे. भगवान शिव म्हणाले, मच्छिंद्रा, तू धन्य झालास. तुला दत्ताकडून उपदेश देववीन. पुढे काही कालानंतर मत्स्यीने तो गर्भ अंड्यासहित वाळूत टाकला. मासे खाण्यासाठी आलेल्या बगळ्यांनी भक्ष्याच्या आशेने ते अंडे चोचीने फोडले. त्याबरोबर अंड्यातील बालकाने रडून आकांत केला.
त्या आवाजाने बगळे भिवून पळाले. त्यावेळी कामिक नावाचा कोळी तेथे आला. अंड्यात मनुष्याचे बालक रडते पाहून त्याने वात्सल्याने छातीशी उचलून घेतले. त्या क्षणी आकाशवाणी झाली, कामिका, हा कवी नारायण असून हा सिद्धपुरुष जगाचा तारक होईल. याचे पालन कर व मच्छिंद्र नाव ठेव. आकाशवाणी ऐकून कामिकाला आनंद झाला. त्याने बालक घरी नेऊन आपली पत्नी शारद्वता हिच्या स्वाधीन केला. पोटी पुत्र नसल्याने खंत करीत असलेल्या शारद्वतेला परमेश्वराने आपली दया येऊन हा पुत्र दिला असे वाटले. तिने बालमच्छिंद्राला छातीशी धरले. त्या क्षणी तिला पाना फुटला. पाच वर्षाचा मच्छिंद्र पित्याबरोबर नदीवर मासे पकडण्यासाठी गेला. पित्याने नदीत जाळे टाकून बरेच मासे पकडले व तीरावर आणून टाकीत मच्छिंद्राला त्याच्याकडे लक्ष ठेवायला सांगितले. पाण्यातून काढलेले वाळूत तडफडणारे मासे पाहून मच्छिंद्रांचे मन कळवळले व त्याने बरेचसे मासे पुन्हा पाण्यात सोडून त्यांना जीवदान दिले. पुन्हा मासे घेऊन येणाऱ्या कामिकाच्या लक्षात आले की मासे कमी कसे झाले?
चांगली पण आणि
त्याने मच्छिंद्राला विचारले असता तो म्हणाला, आपण मासे पुन्हा पाण्यात सोडले.
आहे. आहे, फोटो आहे, ते
ते ऐकताच कामिक रागावला व त्याने रागाने मच्छिंद्राला मार दिला.
फोटो पुस्तक मागवलं
तोंडाने अपशब्द बोलत तो म्हणाला, मासे पाण्यात टाकले, आता खाशील काय?
चांगलं आहे व्यवस्थित करायला.
भीक मागायची आहे काय? मच्छिंद्राने विचार केला, मासे खाण्यापेक्षा भीक मागितलेली बरी. अशा विचाराने मच्छिंद्र पित्याची पाठ वळताच उत्तर दिशेकडे धावत निघाला.
ते फोटो वगैरे
पित्यापासून जास्तीत जास्त दूर जात राहिला. थोडा वेळ थांबून विश्रांती घेत घेत पुन्हा धावत जात राहिला. अशा प्रकारे तो बद्रिका वनात गेला. तेथे निराहार राहून तप करायचे अशा निश्चयाने तप करू लागला. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.